माननीय खासदार धैर्यशील मानेदादा व शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने साहेब, उपजिल्हाप्रमुख संतोष जाधव भाऊ यांच्या मार्गदर्शनाने सामाजिक कार्यकर्ते तुषार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदेवाडी या गावी पंधरा वर्षानंतर आजपासून लाल परी धावू लागली. शिंदेवाडी गावातील लोकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. यासाठी माननीय अनिल काळे, शिवसेना पन्हाळा तालुका संघटक प्रमुख, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल काळे व उपसंघटक महेंद्र पाटील यांनी अनेक दिवसांपासून खूप चांगला पाठपुरावा सुरू केला होता व हे कार्य प्रत्यक्षात आता सुरू झाले आहे व पुढेही गावातील लोकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील. शुभारंभ शिंदेवाडी गावाचे ज्येष्ठ नागरिक माननीय जगन्नाथ शिनगारे व माननीय अनिल काळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. चालक व्ही बी मोरे यांचा सत्कार महेंद्र पाटील व वाहक अर्चना परीट यांचा सत्कार सौ काव्या काळे यांनी केला. यावेळी सातवे शाखा प्रमुख दत्ता यादव, धनाजी काळे, जालिंदर शिंदे, दत्तात्रय शिनगारे, संजय शिंदे, सुभाष शिंदे, ऋषिकेश पाटील, निरंजन पाटील, ऋषिकेश जाधव, संकेत गायकवाड, तुषार शिंदे, सागर गावडे उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड.